दिवंगत पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करताना भाजपा आमदार संजय केळकर म्हणाले की मनमोहन सिंग हे माणूस म्हणून भावणारे पंतप्रधान होते. ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन देशाचा विचार करणारे अर्थतज्ज्ञ होते. त्यांच्या निधनानं राजकारणात न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. पुढे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचा उल्लेख करत सांगितलं की पंतप्रधान मोदींनी आज भारताचं लक्ष संपूर्ण जगाकडे वेधलं असून ते खऱ्या अर्थानं विश्वगुरू आहेत. मात्र मनमोहन सिंग यांनी देखील आपल्या कार्यकाळात देशाच्या राजकारणाला चालना दिली होती. केळकर यांनी त्यांच्या शब्दांमधून मनमोहन सिंग यांचं कार्य, नेतृत्वगुण आणि देशाच्या विकासासाठी त्यांचं योगदान यांना उजाळा दिला.
काल निधन झालेलं आहे, त्यांना कशा प्रकारे श्रद्धांजली अर्पण करत आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे.
मनमोहन सिंग यांचं अतिशय दुःखद निधन झालंय. मनमोहन सिंग हे देशातले प्रधानमंत्री तर होते, दहा वर्ष होते. एक सभ्य, संयमी, सुसंस्कृत अशी एक व्यक्ती या देशाला मनमोहन सिंगाच्या रूपाने मिळाली होती. अकॅडमिकली देखील ते फार मोठे अर्थतज्ञ होते. त्याच्यामुळे देशाच्या अर्थकारणाला विविध योग्य दिशा देण्याचं काम देखील, त्याचा पाया रचण्याचं काम देखील मनमोहन सिंगांनी या देशामध्ये केलं. आणि त्याच्यामुळे त्यांनी जो अर्थकारणाचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर देश चालत राहील. त्यांच्यासारखा एक संयमी आणि राजकारणाच्या पलीकडे असा त्यांचा चेहरा होता. जरी ते एका पक्षाचे होते तरी देखील ते ज्याला म्हणतील राजकारणी नव्हते, ते विद्वान, विचारवंत, अर्थतज्ञ आणि सभ्य अशा असे व्यक्तिमत्व होतं. मी त्यांना आदरांजली वाहतो.